नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट दर्जाचे सहकार मंत्री शेतकरी पुत्र बाबासाहेब पाटील यांनी जळगाव येथे एका अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या उद्घाटन प्रसंगी शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली याबाबत बेजबाबदारपणे वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेला मीठ चोळले आहे. आधीच महाराष्ट्राचा शेतकरी कर्जबाजारीपणामुळे देशोधडीला लागला असून त्यातल्या त्यात अतिवृष्टीमुळे त्याच्यावर अस्मानी संकट झाले असताना शेतकऱ्यांना मदत करणे दूरच, पण शेतकऱ्यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपली वैचारिकता दाखवून दिली असून त्यांच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने झाशी राणी चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी शिवसैनिकांनी बाबासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला जोडे मारून जोरदार घोषणाबाजी केली.
शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम हे भाजप सरकार सध्या चालवतं आहे. एकीकडे उद्धवसाहेब ठाकरे हे मराठवाड्यामध्ये आज शेतकऱ्यांसाठी हंबाडा मोर्चा काढत आहे आणि कृषी सहकार मंत्री हे बाबासाहेब पाटील हे शेतकऱ्यांना ज्या क मागणीवरून कर्जमाफी केल्यानंतर त्यांना ती कर्जमाफीची सवय लागते असं नालायकपणाने असं उद्गार काढून शेतकऱ्यांचा अपमान करताय. त्या त्या सह सहकार मंत्र्याचा निषेध धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज आम्ही त्यांच्या फोटोला, त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.